नमस्कार मंडळी, आम्ही आपल्या घरच्या महालक्ष्मीसाठी बसलो. हे आमचा फर्स्ट व्हिडिओ आहे, आपण व्हिडिओ पाहू शकता. हे आता आतमध्ये एंट्री होत आहे, महालक्ष्मी आहे. हे घरच्या महालक्ष्मी आहे. आम्ही दरवर्षी येत असतो. ह्यावर्षी आम्ही ब्लॉग टाकणं चालू केलं आहे. हे महालक्ष्मी तुम्ही पण पाहू शकता. घरच्या महालक्ष्मी हे साक्षात आहे, तुम्ही पाहू शकता. हे दोघी बहिणी आहे, अजून झोलबा झोलबी राहते. डेकोरेशन पुढचं पाहू शकता तुम्ही. आता पाया लागताय भाऊ, पाया लागून आम्ही चाललो आता वळसा. हो, आमची टमटम काढली आम्ही ना. आता म्हटलं जाऊ म्हटलं, आम्ही चाललो ना मग वळसा. आपण चाललो आता वळसा. हे वळसा यवतमाळ जिल्ह्यात दारव्हा तालुक्यात आहे. दारव्याहून 10-12 फक्त किलोमीटर. आता इथून 5च किलोमीटर आहे, आपण निघालो आहे. बाकीचे तुम्ही समोर पाहू शकता गेट. हे अतिशय सुंदर गेट आहे महालक्ष्मीचं. हे समोरची एंट्री आहे, पाहून शकता तुम्ही स्थळ. मग इथून आम्ही चाललो सरळ सरळ आमची टमटम घेऊन. मग आले ना दादा न वहिनी, त्यांनी आले मागून. मग म्हणे काढ म्हणे व्हिडिओ, मग काढला ना व्हिडिओ. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ असा निघाला. आमचा शिव पण आहे त्याच्यात. मग तिथून निघाला समोर संजय राठोड बॅनर गिनर पाहिलं आपण ना. मग म्हटलं यात्रा पाहून घ्या, यात्रा पाहताय आता. यात्रा पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आता आम्ही गावाच्या यात्रेत आलो आहे. तुम्ही पाहू शकता इथं गाडी झुकझुक ट्रेन पण आहे लहान मुलासाठी बसण्यासाठी. आकाश पाळणा गिरणा सगळंच आहे. आता सगळेजण महाकालचा टिक्का लावतात. शिव खूप त्रास देत होता आणि ते त्रास देत होता. मी गेलो ना मग त्याला पकडला, टिक्का गिक्का लावला, मग ते शांत बसला. आता चाललो आम्ही दर्शनाला. शिव मस्त त्याच्या काकाजवळ आहे, मस्त चाललो ना आता. आता प्रवेश आतमध्ये होणार आहे महालक्ष्मी, तुम्ही बघू शकता थोडं. हे आता प्रवेश झाला आतमध्ये. हे महालक्ष्मी वडसा पाहू शकता तुम्ही. इथं हॉल गेलाय, कार्यक्रम होतात. अजून इकडे शिवचे पप्पा मस्त व्हिडिओ काढत आहे त्यांचा. आता महालक्ष्मी पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर. आता दादा शिवला देत आहे पंडित जवळ दर्शन करायला. ते दर्शन करून घेत आहे महालक्ष्मीचं ते. मग केलं दर्शन त्यांना, तुम्ही पाहू शकता वापस येत आहे शिव आता. त्याला फार चांगलं वाटलं दर्शन करताना, मस्त हसत होता. हे महालक्ष्मी पाहून घ्या. आता मग दुसरं त्याच्याच समोर दुसरी देवी आहे, त्याच्या पाया लागलो आम्ही. मग पाहू शकता तुम्ही. मग पंडित म्हणे ना घ्या ना प्रसाद, घेतला भाऊनं प्रसाद, मग वहिनीनं घेतला. आता प्रसाद घेणं चालू आहे. आता बाहेरचा नजारा पाहू शकता तुम्ही. यात्रा आहे भरपूर छान चांगली हे यात्रा. आईस्क्रीम आले, गिस्क्रीम आले, सगळं चांगलं आहे इथचं. नाही मंदिर पाहू शकता समोरचं तुम्ही, समोरून खूप अतिशय चांगलं आहे. मग व्हिडिओ गिडिओ काढले असेच, बाबू राय नाही तर मग काढले व्हिडिओ, त्याला चांगलं वाटलं. मग इकडे पाहू शकता कुंकूचे दुकान गिकान आहे. मग आम्ही आलो यात्रा फिरायला, चाललो आता मस्त. तिकडे भजी गिजी काढणं गरम चालू आहे. इकडे अजून यात्रा आहे भरपूर चांगली. आता आम्ही निघालो दर्शन गिर्शन करून बाहेर. आता यात्रे घुमत आहे. नेचर तुम्ही पाहू शकता, खूप चांगलं नेचर. इथं गार्डन आहे समोर फार चांगलं. तिथं प्राण्या गिण्याची माहिती राहते. आता मलाही वाटलं व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढले मी पण. मग नजारा पाहू शकता, तिकडे ढगं गिगं पहाडी आहे, अजून आकाश पाळणा आहे, सब आहे. मस्त वातावरण खूप चांगलं आहे, पिकनिक बनवू शकता. हे सनसाईटमध्ये मस्त मंदिर दिसतंय, पाहू शकता यात्रा तुम्ही. ते पहाड दाखवणार आहे आता तुम्हाला. या पहाडावर मेन मंदिर आहे, तिथून महालक्ष्मी या मंदिरापाशी चालत स्वयं आले आहे. मग तिकडलं झालं ना दर्शन, मग आपण इकडे यात्रा बघायला येत आहे. आपण घरच्यासाठी खरेदी करून बाबू गिबूसाठी काही घेतलं आहे, ते खरेदी करून आपण निघालो आता. ट्रेन पहा तुम्ही, लहान मुलाची मस्त. पिल्लू म्हणे बसतो म्हणे, पण त्याला बसता नाही येत ना, लहान आहे त्याच्यामुळे. यात्रा पाहू शकता तुम्ही, आजूबाजूचा नजारा आहे. छोटू मस्त खर्रा घोटत आहे, मस्त खर्रा. हे कडे गिडे मस्त शॉपिंग खूप चांगली होती इकडे. हे काका मस्त विमान उडवत आहे. मग लागली ना भूक, मग काढले भजे, घेतले भजे, मग खाऊ लागलो आम्ही भजे मस्त. तर उद्या आरची येणार आहे सैराट पिक्चरमधली. इथं हे मंडप बघू शकता तुम्ही. बाबूले मग चारले ना भजे, बाबू म्हणे खातो म्हणे जरासा, त्याला चारले भजे. आता आम्ही इथून निघालो. आमची इच्छा होती फोटो का व्हिडिओ काढायची, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. मग काढला भाऊनं फोटो, पाहू शकता. मग माझी इच्छा झाली, मी ना काढला फोटो एक, तुम्ही पाहू शकता माझा फोटो. आता आम्ही 2-3 फोटो काढून आता निघणार आहे आमची टमटम घेऊन. आता निघालो ना आम्ही. मग दादा वहिनी आले मागून शिवला घेऊन. मग आम्ही ना काढला शिवचा व्हिडिओ. शिवला आमची टमटम फार चांगली वाटली, ते आमच्याकडे बघतच.